नमस्कार मित्रांनो, मी Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Y D Baba Ke Bol या पेजवरती. मित्रांनो, आपण बघत आहोत भरपूर जणांना कार इंडस्ट्रीमध्ये किंवा कार्समध्ये, बाईक्समध्ये खूप जास्त आवड असते आणि म्हणूनच आज आपण एका अशा व्यक्तीसोबत मुलाखत करणार आहोत ज्याने संगमनेर, अहमदनगर अजिबात नाही तर अगदी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं कार केअर युनिट चालू केलंय आणि ते म्हणजे मयूरजी पवार सर.
नमस्कार.
एक अजून एक प्रश्न येतो की हे जे आता तुम्ही आता ऑलरेडी त्यातले टेक्निकल, म्हणजे I feel you are expert in that, so that's why I'm asking की याच्यामध्ये पण काही टेक्निकल बाजू असतात का, म्हणजे काही अशा गोष्टी असतात का, म्हणजे ते थोडं सांगा ना, म्हणजे कळेल आम्हाला.
शंभर टक्के
कारण तुम्ही काय बोललेत, काही जण एका दिवसात देतात, काही जण तीन दिवसात देतात, मग नेमकं विषय काय, असं काय टेक्निकल थिंग्स आहेत की ज्याच्यामुळे तो तीन दिवस वेळ लागतो?
करेक्ट. आता याच्यात आहे ना सर, हा सगळा गेम टेक्निकल्सच आहे ॲक्च्युअल. ज्याला ते प्रॉपर एक्सपर्ट डिटेलर्सला हे सगळं माहिती असतं, स्किल्ड डिटेलर्सला हे सगळं माहिती असतं, जो बाकी नाही करू शकत. टेक्निकल्समध्ये काय होतं माहिती आहे सर, गाडीची कंडिशन काय आहे? नवीन गाडीची कंडिशन वेगळी असते, दोन महिन्याची वेगळी असते आणि दोन वर्षांनी वापरलेल्या गाडीची कंडिशन वेगळी असते. तिचा पेंट पा पेंटचे थिकनेस किती आहे, त्या थिकनेस गेजने तुम्ही थिकनेस मोजता काय, किंवा बऱ्याचदा सेम एक आपलं काय म्हणतो एक डेटा आलेला असतो किंवा सेम प्रोसिजर प्रत्येक गाडीवरती अप्लाय करतात, तर सेम प्रोसिजर प्रत्येक गाडीवरती अप्लाय नाही करू शकत. टोयोटाचा पेंट थिकनेस आजचा वेगळा येतोय, काही वर्षापूर्वी वेगळा होता. तोच फोक्सवॅगनचा हायेस्ट थिकनेसमध्ये कार बनवतायत, मारुतीमध्ये तो थिकनेस कमी आहे. तर प्रत्येक गाडीची टेक्निकल स्पेसिफिकेशन्स, कलरची स्पेसिफिकेशन, त्यावेळेस तर त्याच्यावरती असणारा परिणाम, ते प्रत्येक गोष्ट मोजून मग तिच्यावरती कोणती ट्रीटमेंट करायची, कोणतं कंपाऊंड वापरायचं, कोणत्या ग्रेडचं कंपाऊंड वापरायचं, इथपर्यंत छोट्या लेवलला जाऊन डिसिजन घ्यायला लागतो. नाही तर काय होईल, आता बऱ्याचदा लोक दर सहा महिन्यांनी रबिंग करतायत, पॉलिशिंग करतायत. काही दिवस आणि अशी वेळ येईल का गाडीवरती कलरची थिकनेसच नाही, कलरच नाही राहणार, तर तुम्ही पॉलिशिंग करणार काय, गाडीचा पेंट सगळा उखडून जाईल. अननोन ठिकाणी मशीन प्रॉपर पकडण्याची, मशिनिंग करण्याची पद्धत माहिती नाही आहे. लो प्राईसमध्ये मोस्टली हेच केलं जातं. लो प्राईसमध्ये का परवडतं, कारण की एक स्टँडर्ड काम करतच नाही ना, मग काहीतरी करायचं म्हणून करायचं. नंतर त्या कस्टमरला चार वर्षांनी गाडीवरती कलर पण राहत नाही का त्याच्यावरती पॉलिश करायला. कस्टमरला आज नाही दिसत, आज फक्त वाटतं खूप भारी गाडी चमकली आहे, तो कस्टमर खुश होऊन जातो. तर त्याच्यावरती असं नाही आहे, काही स्क्रॅचेस नाही काढलेले चांगले असतात, आज काही स्क्रॅचेस काढलेले चांगले असतात. हे प्रत्येक गाडीची कंडिशन बघून तो एक्सपर्ट डिटेलर तो डिसिजन घेतो. आम्ही तरी प्रत्येक गाडीची हिस्ट्री ठेवतो, काय काम करायचं, किती काम करायचं, कलरची थिकनेस किती, कोणत्या ग्रेडचं कंपाऊंड वापरायचं.
हम्म
नॉर्मल एकाच ग्रेडचं कंपाऊंड सगळ्या कार्सला आणि सगळ्या कलर्सला चालत नाही. तर त्या ॲक्च्युअल कारला रिक्वायरमेंट काय आहे, त्या पॅनलची रिक्वायरमेंट काय, आयदर तो रिपेंटेड आहे का पेंटेड आहे का ओरिजिनल कंडिशनमध्ये आहे, त्याच्यानुसार त्याचे डिसिजन ऑन the spot घ्यावे लागतात. सगळी एकच प्रोसिजर सगळ्या गाड्यांना चालत नाही आणि याच्यामुळं स्वस्तात काम करणाऱ्यांना हे माहीत नाही आहे सर.
हम्म
ॲक्च्युअली हे काम चांगल्या पुण्या मुंबईच्या ठिकाणी एक्सपर्ट डिटेलरकडे जर तुम्ही करायला गेलात ना, एक्सपर्ट क्रेटा गाडीचं किंवा त्या सेगमेंटच्या गाडीचं, तर वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपयापर्यंत घेतात आणि ते काम खूप भारी लेवलनी करतात.
ओके.
तेच काम आम्ही संगमनेरमध्ये लवकर आम्हाला अठरा हजार पण कोणी देत नाहीत, because त्यांना माहिती का इकडे दहा हजारात आहे ना, इकडे आठ हजारात पण होते. मला प्रश्न पडतो, जी सिरामिकच आम्ही आठ दहा हजाराला आम्हाला येत पण नाही, ती आठ हजारला विकू कसं शकतात? मग कुठेतरी कॉम्प्रोमाइज केल्याशिवाय हे शक्य नाही आहे. आज गाडी चमकवायची म्हणलं तर तीनशे रुपयाच्या वॅक्समध्ये पण चमक चमकते. शोरूममध्ये काय केलं हे तुम्हाला माहितीच नाही ना गाडीमध्ये.
बरोबर, कारण एवढा वेळ आपल्यालाही नसतो, आपणही तिथं त्यावेळेस उभं नसतो.
बरोबर. आणि त्यांना परवडतं नाही परवडतं हा त्यांचा भाग राहिला, बट चांगलं काम करायचं असेल तर तुम्हाला स्किल्ड आणि एक्सपर्ट डिटेलरकडेच तुमची कार घेऊन जावी लागेल.
Okay okay.